संतोष खांडेकर यांची कारागृह पोलीसपदी निवड. लोणार खडकी गावचे सुपुत्र संतोष खांडेकर यांनी शेतीतील कामे करत करत कष्टाच्या जोरावर एकच ध्येय समोर ठेवून खाकी वर्दीचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी खूप मेहनत घेतली असून संतोष खांडेकर यांना या मेहनतीचे फळ मिळाले. त्यांची छत्रपती संभाजीनगर कारागृह पोलीसपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे. त्यांच्या वडिलांनी मेंढ्यांचा व्यवसाय करत करत ध्येय, कष्ट या चिकाटीच्या जोरावर मुलगा संतोष खांडेकर याला सातारा येथे शिक्षण दिले. त्यांचे एकच ध्येय होते, मुलगा खाकी वर्दीत दिसला पाहिजे. त्यांचे ते स्वप्न त्यांच्या मुलाने पूर्ण केल्याबद्दल त्यांनी आनंद व्यक्त केला. लोणार खडकी ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. सत्कारासाठी लोणार खडकी गावचे ज्येष्ठ नेते शहाजी खांडेकर, अखिल भारतीय सेवा संघटन माण तालुका अध्यक्ष आबास शिंदे, महाराज तुकाराम खांडेकर, गजी मंडळ अध्यक्ष बापू खांडेकर, पेंटिंग कॉन्ट्रॅक्टर तायप्पा खांडेकर, माजी सरपंच विजय खांडेकर, माजी सरपंच सुनील खांडेकर, नागेश खांडेकर, पेंटर दादा खांडेकर, पेंटर बाळू खांडेकर, पेंटर महावीर खांडेकर, नागोबा ऑटो गॅरेजचे पिंटू खांडेकर, नागोबा हॉटेलचे स्वागत खांडेकर व समस्त लोणार खडकी ग्रामस्थ यांनी संतोष खांडेकर यांचा सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. Bureau report, Janadesh.